नमस्कार मंडळी, मुंबईमधून राजकीय घडामोडींना प्रत्यक्ष प्रचंड असा वेग आला असून मुंबईतून शिंदे सेनेचे नगरसेवक थेट उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. संजय राऊत यांनी घेतली लास्ट ठाकरेंची भेट, त्यानंतर उद्धव ठाकरेंची तब्बल 2 तास खलबतं. मातोश्रीवरती शिजतोय शिवसेनेच्या महापौराचा प्लॅन. मुंबईतून कोणकोणते नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेतून उद्धव ठाकरेंकडे येणार? मित्रांनो, the Indian एक्सप्रेसने दिलीय सगळ्यात महत्त्वाची अपडेट. मुंबईच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी घडामोड बघून घेऊया आपण सध्याची ही घडामोड. सध्या काय घडतंय मुंबईमध्ये? शिंदेसरीला जबर धक्का देत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्वात मोठं यश मुंबई म्हणावं लागेल. काय आहे बातमी? बातमी पाहण्याच्या अगोदर जाऊया पूर्वार्धाकडे. मुंबईमध्ये नेमकं चाललंय काय? तर पडद्याच्या पाठीमागे नेमकं काय घडतंय? शिवसेनेचा संपर्क नेता म्हणून उद्धव ठाकरेंच्यावर खूप मोठी जबाबदारी मुंबईच्या एका बळ्या नेत्यांवर दिली होती आणि त्यांनी आता मात्र आपलं मिशन मुंबई महापौर हे आता कंप्लीट करण्याच्या दिशेने सुरू केली आहे. त्या दृष्टीने मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर तर भाजपचाही देखील महापौर मुंबईत होऊ देणार नसल्याचं शिंदेंच्या शिवसेनेकडून विश्वसनीय सूत्रांनी म्हटलंय. परंतु या अगोदरच मुंबईमध्ये महत्त्वाची घडामोड घडताना दिसतीये. भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सध्या एकसंध शिवसेनेचा एक नवीन अध्याय सुरू होताना दिसतोय. शिंदेंच्या शिवसेनेला केंद्र, राज्य आणि मुंबईतून सत्तेच्या बाहेर हाकलून मुंबईमध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत जाणार का, हा देखील सगळ्यात मोठा खुलासा आगामी काळात होऊ शकतोय. कारण की संजय राऊत यांनी आज केलेलं सर्वात मोठं ट्विट यासाठी खूप महत्त्वाचं दिसतंय. कारण की संजय राऊत यांनी मुंबईमध्ये महत्त्वाचं ट्विट केलंय. त्या ट्विटनुसार सध्या देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावरती गेले असताना त्यांनी फडणवीस यांचे तोंड भरून कौतुक केलेलं आहे. अशावेळी मुंबईमध्ये हिंदी भाषिकांना घेऊन महापौर होण्याच्या तयारीत असताना त्यांनी म्हटलंय, देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताला मराठी माणूस दावोसमध्ये एकत्र आलाय. ज्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बाहेरच्या देशामध्ये प्रतिसाद मिळतो, तसाच प्रतिसाद देवेंद्र फडणवीस यांना मिळताना दिसतोय. यामुळे देशाचे पुढचे पंतप्रधान म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिलं जाऊ शकतं, असं अतिशय महत्त्वाचं असं ट्विट करून संजय राऊतांनी महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदेगडाची धडकी उरवणारं हे ट्विट केलंय. अशी सध्या आपल्या नगरसेवकांना उद्धव ठाकरेंनी बातमी दिल्याची देखील महत्त्वाची खबर मुंबईतून मातोश्रीवरून सध्या समोर येतेय. मग आता मुंबईमधून शिंदेगडाचे कोणकोणते नेते उद्धव ठाकरेंशी संपर्कात आहेत, कोणी कोणी उद्धव ठाकरेंना फोन केलाय, ही देखील बाब आता आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मुंबईमध्ये शिंदेगड सध्या व्हेंटिलेटरवरती असल्याची सगळ्यात मोठी बातमी आहे. कारण की उद्धव ठाकरेंकडे 17 ते 20 नगरसेवक जर निघाले तर संपूर्ण शिंदेगडच अपात्र होऊन पुन्हा एकदा त्यांना कोणत्याही प्रकारची पक्षाधिरका पक्षांतर्गत कारवाईची शक्यता मावळते. यामुळे किती नगरसेवक येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मग ठाकरेंनी अखेर 17 ते 20 नगरसेवक फोडण्याची किमया केल्यास महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा पहिला महापौर मुंबईमध्ये बसू शकतो, तोही मराठी माणूस. पण नेमकं काय करतोय पडद्यापाठीमागे ते आता आपण पाहूया पुढच्या मिनिटात.
जाऊन या पडद्याच्या पाठीमागे नेमक्या कोणत्या हालचाली सुरू झालेल्या आहेत? एकनाथ शिंदेंचे नगरसेवक थेट उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये आल्यामुळे 29 नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवल्याची माहिती आहे. परंतु सगळ्यात मोठी खळबळजनक बातमी म्हणजे आता नुकताच हैराण करणारा खुलासा झाला असून मोठा दावा करण्यात आलेला आहे. The news Indian एक्सप्रेसमधील माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक थेट उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आहेत. हैराण करणारे म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकाने थेट उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला फोन केला आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याबद्दल आमच्या मनात काहीच नसल्याचे सांगितल्याचं धक्कादायक बातमी आता समोर येतेय. आजही आम्ही उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना मानतो, असे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी म्हटले होते की जर देवाची इच्छा असेल तर महापौर आमचाच होईल. उद्धव ठाकरेंनी सध्याच्या राजकीय घडामोडींमध्ये हे विधान केल्याचं कळतंय. या सगळ्या विधानांमुळे मुंबईच्या राजकारणामध्ये जे व्हायचे आता तेच घडले. देशाचे मुख्यमंत्रीपद घडत असताना जशा प्रकारे काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी निर्माण झाली, तशा प्रकारे मुंबईमध्ये भाजपला सत्तेपासून